नमस्कार. शाकुंतल स्कूलचा नेत्रदीपक आषाढी महोत्सव उत्साहामध्ये संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचा भव्य दिव्य आणि नेत्रदीपक आषाढी महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यामध्ये शाकुंतल प्री प्रायमरी स्कूलच्या तीन शाखा, सेमी माध्यम, सी बी एस ई माध्यम अशा जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांनी वारीमध्ये सहभाग नोंदवला होता. गजानन महाराज मंदिर, मालेगाव रोड येथून शाकुंतल स्कूलच्या विद्यार्थ्यांची वारी शिक्षणाची ही पायदिंडी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या संतांच्या वेशभूषा करीत शहरवासियांना आकर्षून घेतले होते. त्याचबरोबर लेझिम पथक, टाळ पथक, झेंडा पथक, तुलसी वृंदावन पथक अशा विविध पथकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विठुरायांचा जयघोष करीत व पावलं खेळत वातावरण मंत्रमुग्ध केले होते. या आषाढी महोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले तो या वारीचा रिंगण सोहळा. शाकुंतल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे प्रसन्न वातावरण निर्मित करून रिंगण सादर केले. विठुरायांच्या जयघोष आणि त्यात विद्यार्थ्यांनी तयार केलेले हे सुंदर वारी रिंगण पाहून नांदेड शहरवासियांचे डोळ्याचे पारणे फिटले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री गिरीश जाधव हे स्वतः पूर्ण वारीमध्ये सहभागी होऊन उपस्थित विद्यार्थी व भाविक भक्तांसाठी साबुदाणा खिचडी व केळीचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री गिरीश जाधव बोलताना म्हणाले की शाकुंतल स्कूलने नेहमीच आपली मराठी संस्कृती जोपासण्याचे काम केले आहे. या वारीमध्ये विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, रहदारीचे नियम पाळा, लेक शिकवा लेक घडवा अशी विविध सामाजिक बांधिलकी जोपासणारे फलक घेत शहरवासियांना विविध संदेश दिले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री गिरीश जाधव, उपाध्यक्ष दीपक जाधव, सचिव सौ सिंधुताई पावडे, कोषाध्यक्ष कुमारी पूजा जाधव, श्री शिवकुमार बुक्के, प्राचार्य सदाशिव टाकळे, उपप्राचार्य भुवना बार्शीकर हे उपस्थित होते. शाकुंतल आषाढी महोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले होते.
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्र जनतेला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवा देवाच्या चरणी अ, नतमस्तक करतो की सर्व बळीराजा, गरीब, गोरगरीब, कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय भेटावा हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स तर्फे आम्ही गेल्या दहा वर्षापासून अ, शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी आम्ही आणतो आणि गजानन महाराज ते विठ्ठल मंदिर अ, पर्यंत आम्ही दर्शनासाठी आणतो. याच्यामध्ये आम्ही तीन रिंगण घेत असतो, जेणेकरून जे विठ्ठलाला दर्शन देऊ शकत नाहीत, रिंगणामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत, ते आम्ही या रिंगणामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न करतो. लेकरांना स आप- अ, आमचं ब्रीदवाक्य एकच आहे की संस्कारापासून शिक्षणाकडे आम्ही लेकरांना हमेशा दाखवतो की म- महाराष्ट्राची जे अ, अ, संत अ, पद्धतीनं संत आणि ज्ञानेश्वर हे म- याचं काय महत्त्व आहे हे म- मुलांना दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आपले शाळा इंग्रजी माध्यमाची असून सुद्धा आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहात, म्हणजे याबद्दल इतर शाळांना आपण काय संदेश देऊ?
माझं म्हणणं, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्ही वेस्टर्न कल्चर न लावता आम्ही मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की शिक्षणापासून आपले संस्कारापासून शिक्षणाकडे, कारण संस्कार हे फार जरुरी आहेत. आणि माझं म्हणणं आहे की हे महाराष्ट्राचे संस्कार सगळ्यांना रुजले जगले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज याच्यामधूनच घडलेले आहेत. त्या पद्धतीनं म- मोठे व्हावं, म- मुलं संस्कारापासून मोठे व्हावे असं माझं मत आहे.
शुभ सकाळ. माझे नाव वेदिका प्रदीप पाटील. सर्वात सर्वप्रथम मी माझ्या शाळेचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. आज आपणाला माहीतच आहे की आज काय आहे. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल आणि रुक्माई यांच्या भक्तीमध्ये तल्लीन होण्याचा दिवस. यावर दरवर्षी शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सतर्फे तर्फे चिमुकल्यांची पंढरीची वारी काढली जाते. या वारीमध्ये सर्व विद्यार्थी आपापल्या कलागुणांचा आविष्कार दाखवतात, जसे की वारी, पंढरी, टाळ, ढोलक इत्यादी. असं आपल्याला या दिवशी अनेक यांच्या कलाक्रीडा बघायला मिळतात. या सर्वांचा शाळेचा एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांच्या मनपटलावरून संस्कृतीची ओळख हा स शाळेचा एक मुख्य उद्देश आहे. यानंतर माझ्याकडून व शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स करून तुम्हा सर्वांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा.